श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता होळी जवळ येत आहे, मग या होळीच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी कराव्या ज्यामुळे तुम्हाला जो त्रास होत आहे त्यापासून तुमची मुक्तता होईल. म्हणजेच होळीच्या दिवशी करायचे असे प्रभावी उपाय कोणते आहेत? तर पहिला उपाय असा आहे की होळीच्या दिवशी काळ्या कपड्यामध्ये मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री जेव्हा होळी आपण पेटवतो तेव्हा त्या होळीमध्ये ते टाकून द्यावे. यामुळे आपल्याला जो काही त्रास होत आहे, शत्रूंचा त्रास, ऑफिसमधला त्रास किंवा असे अनेक त्रास जे आपल्याला होतात, मानसिक त्रास, शारीरिक त्रास, असे वेगवेगळे त्रास जे आपल्याला होतात त्या त्रासापासून आपली मुक्तता मिळते. दुसरं म्हणजे आपली जर का अशी एखादी इच्छा असेल, म्हणजे मनोकामना असेल जी आपल्याला पूर्ण करायची आहे, तर आपल्याला होळीच्या दिवसापासून रोज 40 दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज 3 पाठ करावेत. यामुळे आपली मनोकामना पूर्ण होते. तिसरा उपाय म्हणजे जर का आपल्याला आपल्या व्यापारामध्ये, नोकरीमध्ये उन्नती पाहिजे असेल, पदोन्नती पाहिजे असेल तर आपल्याला काय उपाय करायचे आहेत? तर होळीच्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकराला 21 गोमती चक्र आपल्याला वाहायचे आहे. यामुळे आपला व्यापार आणि नोकरी यामध्ये उन्नती मिळते. तसेच यानंतरचा उपाय म्हणजे ज्या लोकांना राहूचा खूप त्रास होत असेल, राहू दोष असेल, आपल्या पत्रिकेमध्ये राहू दोष असेल, त्याचा त्रास आपल्याला खूप होत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक नारळाचा गोळा घ्यायचा आहे. म्हणजेच नारळाचं जे आतमधलं जे खोबरं असते, खोबऱ्याची पूर्ण गोल वाटी असते, ती आपल्याला घ्यायची आहे. त्यामध्ये गोडे तेल म्हणजे खायचं तेल भरून त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे आणि तो नारळ ज्या व्यक्तीला राहूचा दोष होत आहे त्या व्यक्तीच्या अंगावरून 7 वेळा उतरून होळीमध्ये टाकून द्यावे. त्यामुळे पूर्ण वर्षभराचा राहूचा त्रास आणि दोष निघून जाते व आपली अडलेली सर्व कामे होऊ लागतात. यानंतर होळीच्या दिवशी करायचा मुख्य उपाय हा सर्वांनी करायचा आहे. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. या दिव्यामध्ये 11 काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका आणि ही क्रिया श्रद्धेने मनापासून करा. नक्कीच याचा लाभ तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सर्व जे उपाय आहे ते तुम्हाला होळीच्या दिवशीच करायचे आहे. यामधील ज्याही त्रासाला तुम्हाला सामोरे जावे लागत असेल तो त्रास ओळखून तोच उपाय करा. त्यामुळे तुम्हाला 100% त्या उपायाचे लाभ मिळतील आणि हा उपाय होळीला करायचा असल्यामुळे होळीच्या दिवशीच करा. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या उपायांसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.